मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला इथं सेल्फ काउन्सिलिंगचं एक उत्कृष्ट टेक्निक शिकवणार आहे, ज्याचं नाव आहे REBT, rational emotive behavioural therapy. मित्र हो, सेल्फ काउन्सिलिंगसाठी हे एक उत्कृष्ट टूल आहे. याच्यामध्ये तत्व काय बघा, की तुमच्या जीवनामध्ये एखादी वाईट घटना घडते, त्या घटनेमुळं तुमच्या मनामध्ये काहीतरी बिलीव्स तयार होतात, धारणा तयार होतात आणि त्या धारणा नकारात्मक असतील तर तुमच्या मनामध्ये नकारात्मक भावना तयार व्हायला लागतात आणि त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पडत असतो. आपल्यामध्ये बऱ्याच लोकांना असं बघायला मिळते, काही लोक असे आहेत की ज्यांना लिफ्टची भीती असते. लिफ्टमध्ये माझा श्वास गुदमरेल काय असं त्यांच्या मनामध्ये भीती असते. काही लोकांना एखाद्या बंद खोलीमध्ये मी अडकेन काय असं भीती असते. बऱ्याच लोकांना अटॅकची भीती जाणवते. शेजारी नातेवाईक कोणीतरी अटॅकनं त्याचा मृत्यू झालेला त्यांनी बघितलेला असतो आणि त्याच्यातून त्यांच्या मनामध्ये मला पण अटॅक येईल की काय असं त्यांच्या मनामध्ये भीती असते. काही लोकांच्यामध्ये HIVची भीती असते. एखाद्याचा HIVनं मृत्यू झालेला असतो किंवा HIVनं मृत्यू झालेल्या व्यक्तीचा संपर्क आलेला असतो आणि त्यातून यांच्या मनामध्ये सुद्धा मला पण HIV होईल काय आणि त्यातून मग चिंता, काळजी वाटणे, नकारात्मक विचार मनात येणे, मृत्यूशी कंपॅरिझन करणे, अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये विचार येत असतात. एका पेशंटच्या मनामध्ये STबद्दल किंवा बसबद्दल भीती त्यांच्या मनामध्ये बसली होती. एकदा बसमधून जाताना त्यांना अटॅक आल्यासारखं फील आलं होतं, चक्कर आल्यासारखं फील आलं आणि तिथून पुढे त्यांना कायम STमध्ये बसल्यानंतर किंवा बसमध्ये बसल्यानंतर मला पुन्हा चक्कर येईल की काय, माझा श्वास गुदमरेल की काय असं त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आणि त्यातून ते कायमच STमधून प्रवास करायला घाबरायला लागले. असं बरेच लोक आहेत की ज्यांना एखाद्या कुठल्या तरी जीवनामध्ये घडलेल्या वाईट घटनेमुळं किंवा बघितलेल्या वाईट घटनेमुळं किंवा अनुभवलेल्या वाईट घटनेमुळं त्यांच्या मनामध्ये तशा प्रकारचीच घटना आपल्या जीवनामध्ये घडेल की काय अशा प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण होते आणि तिथून पुढं ते नेहमीच त्या घटनेला घाबरायला लागतात. काही लोक असे असतात की STतून कुठं तर दूर जायचं म्हटलं तर त्यांच्या मनामध्ये भीती असते की मला बसमध्ये काय झालं तर किंवा STमध्ये काय झालं तर किंवा तिथं लघवीला आलं तर किंवा टॉयलेटला आलं तर, अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये भीती असते आणि असे लोक मग रेल्वेला प्राधान्य देतात कारण तिथं टॉयलेटची सोय असते. असं बऱ्याच लोकांना, काही लोकांना विमानाची भीती आहे, असं बऱ्याच लोकांची भीती आपल्याला बघायला मिळते. तर अशा सर्वच लोकांना हे REBT तंत्र अतिशय उपयुक्त ठरत आहे. याचं तत्त्व काय की जीवनामध्ये एखादी वाईट घटना घडली असते, एका वाईट अनुभव आलेला असतो आणि त्याच्यातून वाईट बिलीफ्स तयार झाले असतात, धारणा तयार झाल्या असतात आणि या धारणातून वाईट भावना मनामध्ये येतात आणि त्याच्यातून वर्तणूक ही वेगळी होत असते. आता हे तत्व काय सांगतंय की जसं वाईट घटनेतून वाईट धारणा तयार झाल्या तसं त्या घटनेबद्दल चांगला विचार करून आपण नवीन चांगल्या धारणा तयार करू शकतो आणि तुमचा दृष्टिकोन बदलून त्या समस्येला, त्या विकाराला फेस करू शकतो. आता नेमकं कसं करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रो, याला ABC model असं म्हणतात. याच्यामध्ये A, B, C, D आणि E असं आपण 5 कॉलम करायचे आहेत आणि त्या कॉलममध्ये या पद्धतीनं त्या प्रत्येक घटनेचं विश्लेषण लिहायचं आहे. ए म्हणजे काय? याला ॲक्टिवेटिंग इव्हेंट असं म्हणतात. ॲक्टिवेटिंग इव्हेंट म्हणजे घटना काय घडली, पहिल्यांदा कधी आपल्या जीवनामध्ये असं झालं, आपण कुणाची घटना बघितली किंवा आपल्या बाबतीत असं काय अनुभव आला काय, तर ती घटना म्हणजे ॲक्टिवेटिंग घटना असं म्हणता येईल. आणि दुसरं आहे बी. बी हा कॉलम म्हणजे बिलीव्ह सिस्टम, म्हणजे तुमचे बिलीव्ज काय तयार झाले त्या घटनेमुळं. जीवनामध्ये तुमच्या घटना काय घडली आणि त्या घटनेमुळे तुमच्या मनामध्ये त्यावेळेला विचार काय आले आणि त्या विचारामुळं आता तुमच्या मनामध्ये त्या प्रत्येक वेळेला त्या घटनेच्या बाबतीत मनात विचार काय येतात, त्या तुमच्या बिलीव्ज आहेत. हा दुसरा कॉलम आहे बिलीव्ह. इथे बिलीव्जमध्ये तुमच्या घटना काय आहेत त्या लिहायच्या आहेत. तिसरा आहे सी कॉलम, त्याला कॉन्सिक्वेन्सेस असं म्हणतात. म्हणजे त्या घटना जी घडली त्याच्यातून तुमच्या जीवनामध्ये आता कॉन्सिक्वेन्सेस काय आहेत, म्हणजे तुमच्या मनामध्ये भावना काय येतात, हे तुम्ही तिसऱ्या कॉलममध्ये लिहायचं आहे. म्हणजे जर समजा तुम्ही एखाद्या एसटीतून प्रवास करताना तुम्हाला पहिल्यांदा चक्कर आली, त्याच्यातून तुमच्या मनामध्ये भावना काय तयार झाली, बिलीव्स काय तयार झाले की मला एसटीतून बसल्यानंतर चक्कर येऊ शकते, ही तुमची बिलीव्ज, ही धारणा तयार झाली, मला चक्कर येणारच. आणि मग आता तुमच्या मनामध्ये काय भावना येत आहे की चक्कर येईलच, चक्कर येऊ शकते, चक्कर येतेच, अशा प्रकारच्या मनामध्ये चक्कर आली तर काय वाईट काय होईल, या प्रकारच्या तुमच्या मनामध्ये विचार येत असतात. किंवा अटॅकचा विचार केला तर तुमच्या मनामध्ये पहिल्यांदा घटना घडली त्याला मनामध्ये काय विचारला की समोरच्या व्यक्तीला अटॅक आला, तसंच मला अटॅक आला तर, किंवा एखाद्याचा आजारानं मृत्यू झाला, HIनं मृत्यू झाला, तर हे झालं तुमच्या जीवनातील घटना, घडलेली घटना, त्याला ॲक्टिवेटिंग इव्हेंट आपण म्हणतोय. त्याच्यातून बिलीव्स काय तयार झाला की मला पण तसं काय झालं तर, इथं निगेटिव्ह विचार यायला चालू झाले, मला पण तसं काय झालं तर, आणि याच्यातून मग मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात आणि डोळ्यासमोर निगेटिव्ह इमेजसुद्धा दिसायला लागतात. म्हणजे खरोखर आपल्याला अटॅक आला आहे असं विचार मनामध्ये नाही, तसं चित्र डोळ्यासमोर धरणे. तिसरं आपण काय धरलं आहे कॉन्सिक्वेन्सेस, म्हणजे मनामध्ये निर्माण होणाऱ्या नकारात्मक भावना. मग नकारात्मक भावना या की मला आता प्रेशर आलेलं आहे, घाम येतोय, घाम आला तर, किंवा अंग कापतोय, हे जी लक्षणं आपण बघतोय ही त्या घटनेचा विचार केल्यानंतर किंवा त्या घटनेला फेस केल्यानंतर एसटीमध्ये बसायचं म्हटलं की अंग कापणे, घाम येणे, हातपाय लटपटणे, प्रेशर आल्यासारखं वाटणे, चक्कर आल्यासारखं वाटणं, या कॉन्सिक्वेन्सेस आहेत, या भावना आहेत. आता हे झालं पहिले तीन टप्पे. ही आत्तापर्यंत जे काय तुम्ही आहे ते पहिल्या तीन कॉलममध्ये तुम्हाला लिहायचं. आता तुम्हाला जे काय जाणवतं आहे काउन्सिलिंगच्या या ABC मॉडेलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, या 5 कॉलममध्ये पहिले 3 कॉलम तर हे तुम्ही आता जे काय अनुभवताय ते भरायचं आहे आणि दुसरे जे दोन कॉलम आहेत या दोन कॉलममध्ये तुम्हाला फॅक्ट चेक करायचं आहे. चौथा कॉलम आहे डी, त्याला म्हणतो आपण डिस्प्यूट करायचं आहे. तुमच्या मनामध्ये ज्या निर्माण झालेल्या धारणा आहेत त्या योग्य आहेत का, त्या वास्तव आहेत का, त्या फॅक्ट आहेत का, हे चेक करणे त्या विचाराला, त्या भावनेला चॅलेंज करायचं आहे. स्वतःच स्वतःच्या विचाराला, भावनेला चॅलेंज करायचं आहे आणि बुद्धीच्या पातळीवर, तर्काच्या पातळीवर त्या भावनांना योग्य आहेत का, तसं होऊ शकतं का, या प्रकारचे विचार मनामध्ये करायचा आहे. चॅलेंज करणारे विचार, सकारात्मक विचार त्यावेळेला तुम्हाला मनात करायचे आहेत. म्हणजे कसं की मनात येणारे विचार वास्तव आहेत का? म्हणजे आता जर तुमच्या मनामध्ये कॉन्सिक्वेन्सेस निर्माण होत आहेत की मला चिंता वाटत आहे, मला पोटात दुखतंय. काही लोकांना असं होतं की एसटीत बसलं की मला पोटात दुखतंय, कळ मारायसारखं वाटतंय. काही लोकांना ऑफिसच्या बाबतीत, ऑफिसमध्ये कधीतरी एखादी घटना घडली असते, बॉसनं काहीतरी बोललेलं असतंय आणि तिथून पुढे त्यांच्या मनामध्ये विचारते तसं झालं तर, वाईट झालं तर, चुकलं तर, मला बॉस काहीतरी बोलला तर, मग यातून मग पोटात दुखणे, टॉयलेटला होणे, छातीमध्ये प्रेशर येणे, धडधडणे आणि घाम येणे, अंग कापणे, किंवा काही लोकांना BP वाढल्यासारखं जाणवतोय किंवा ॲक्च्युअली BP वाढतोय. या संदर्भात त्या आजाराची लक्षणं बॉडीमध्ये त्यांना जाणवावं लागते. ॲक्च्युअली त्यांना आजार नाहीच आहे. समजा एखाद्या व्यक्तीला अटॅक मला येईल काय असं त्याला वाटलं, विचार मनात आला असेल तर बिलीफ काय की मला अटॅक येऊ शकतोय, मला आता अटॅक येणार. आणि मग ॲक्च्युअली त्यांना काय जाणवत असते कॉन्सिक्वेन्सेस की हात दुखल्यासारखं जाणवणे, खरोखर छातीमध्ये कळ आल्यासारखं जाणवणे, अशा प्रकारे त्या आजाराची शारीरिक किंवा मानसिक लक्षणं त्यांना जाणवत असतात. डिस्प्यूटमध्ये आपण काय करतोय की बुद्धीच्या पातळीवर त्या विचारांना चॅलेंज करत असतोय. तुमच्या मनामध्ये जे विचार येत आहेत ते योग्य आहेत का, ते वास्तव आहेत का, ते फॅक्ट आहेत काय, असं स्वतःला प्रश्न विचारून त्या विचाराला आपण चॅलेंज करत असतोय. त्यामध्ये काय आपण चॅलेंज कसं करतोय की माझ्या मनामध्ये येणारे विचार हे वास्तव आहेत का. त्यानंतर दुसरा विचार आपण असं करू शकतोय की अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मक घटना घडण्याची शक्यता किती आहे, किती टक्के शक्यता आहे की अटॅक येण्याची शक्यता, किती टक्के शक्यता आहे की माझ्या मनामध्ये पुन्हा एकदा चक्कर आली तसं पुन्हा चक्कर येण्याची शक्यता किती आहे. एसटीतून प्रवास करताना तुम्हाला जर एकदा चक्कर आली असेल तर पुन्हा चक्कर येऊ शकते का, येण्याची शक्यता किती आहे. शेजाऱ्याचा जर HIV मृत्यू झाला असेल तर आपल्याला HIV मृत्यू होण्याची किंवा HIV झाल्या असण्याची शक्यता ही किती टक्के आहे, असं स्वतःला तुम्हाला चॅलेंज करायला पाहिजे. काही लोकांच्या बाबतीत हृदयाचे रिपोर्ट वेगळे करून घेतात आणि रिपोर्ट नॉर्मल येतात. मग रिपोर्ट नॉर्मल असूनसुद्धा त्यांना मला तसं काहीतरी झालं असण्याची शक्यता असं भीती वाटते. तर आपण तुम्हाला विचारलं पाहिजे की आपला रिपोर्ट हा नॉर्मल आलेला आहे, मग तरीसुद्धा आपल्याला तशा प्रकारे आजार असण्याची शक्यता किती टक्के आहे. काही लोकांना असं पण वाटतं की माझा रिपोर्ट बदलला असेल, रिपोर्ट चुकला असेल, रक्ताची काही अदलाबदली झाली असेल. तर अशा वेळेला असं पण स्वतःला विचारायला हरकत नाही की हा रिपोर्ट बदलला असण्याची शक्यता किती टक्के आहे.
त्यानंतर आणखीन आपण एक चौथा प्रश्न स्वतःला विचारू शकतो की माझ्या जीवनामध्ये जर तसं खरोखर घडलं असेल, समजा एसटीतून प्रवास करतोय आणि किंवा लिफ्टमध्ये आहे किंवा बंद खोलीमध्ये आहे आणि अशा वेळेला मला श्वास गुदमरेल, चक्कर येईल किंवा प्रेशर येईल, अशा प्रकारे जे काही नकारात्मक विचार येतात तर ते तसे घडू नये आपल्या आयुष्यामध्ये म्हणून आपण काय काय करू शकतोय, ते प्रिकॉशन आपण केलेलं आहे काय आणि ते प्रिकॉशन करून आपण एसटीतून प्रवास करू शकतोय काय, याची स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. किंवा समजा खरोखर एसटीमध्ये चक्कर आली तर मी तिथं काय करू शकतोय, खरोखर लिफ्टमध्ये श्वास अडकला तर काय करू शकतोय, लिफ्टमध्ये श्वास अडकून मरण्याची शक्यता किती आहे, जगामध्ये असे लोक झालेत काय, लिफ्टमध्ये श्वास अडकून कोण मेले काय, असं स्वतःला चॅलेंज देणारे प्रश्न आपण तिथं विचारून कन्फर्म करू शकतो की तसं घडण्याची शक्यता फार क्वचित आहे किंवा अगदी नाहीच्या बरोबरीनं आहे. त्यानंतर आणखी स्वतःला प्रश्न विचारू शकतोय की माझ्या मनामध्ये आता बघा, ॲक्च्युली आपल्या मनामध्ये जे विचार येतात हे नकारात्मक विचार आहेत, हे चुकीचे विचार आहेत, हे आपल्याला माहिती असून सुद्धा बुद्धीला माहिती आहे तरी पण मन तसं विचार करते, कारण तुम्हाला एक मानसिक विकार आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काय घटना वाईट घडल्या असतील यापूर्वी किंवा अनुभवल्या असतील त्याच्या माध्यमातून तुम्हाला अशा प्रकारचे विचार येत आहेत. आता तुमच्या मनामध्ये जे विचार येते तसं घडण्याची शक्यता तुमच्या आयुष्यामध्ये बिलकुल नाही आहे, तरी पण तुमच्या मनामध्ये आता हे नकारात्मक विचार येत आहेत. अशा वेळेला तुम्ही स्वतःला खात्रीनं जाणीवपूर्वक सांगायला पाहिजे की माझ्या मनामध्ये आता जे विचार येत आहेत ते मला असलेल्या मानसिक विकारामुळे येत आहेत, त्यामुळे तशा प्रकारची कुठलीही घटना माझ्या जीवनामध्ये घडण्याची शक्यता ही अगदी नाहीच्या बरोबरीने आहे. मला तशा प्रकारे कुठली घटना माझ्या आयुष्यामध्ये घडणार नाही. ज्या ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये अशी भीतीचे विचार मनामध्ये येत असतील त्यावेळेला तुम्ही स्वतः सांगायचं आहे की माझ्या मनामध्ये आता जे काही नकारात्मक विचार येत आहेत, माझ्या मनामध्ये आता जे काही भीती निर्माण झालेली आहे, ही भीती मला असलेल्या मानसिक विकारामध्ये होत आहे आणि त्यामुळं माझ्या जीवनामध्ये अशा प्रकारे वाईट घटना घडण्याची शक्यता बिलकुल नाही. या आजार बरं झाल्यानंतर मी सहजपणे या भीतीला मात करू शकतोय, असं तुम्ही स्वतःला सांगायचं आहे. म्हणजे हा चौथा कॉलममध्ये हे तुम्ही असं विचार भरायचा आहे. चौथ्या कॉलममध्ये तुम्ही काय भरायचं आहे की माझ्या मनामध्ये विचार येणारे वास्तव आहेत का, किंवा अशी घडण्याची शक्यता किती टक्के आहे, असं घडू शकते काय, म्हणजे रिपोर्ट नॉर्मल आहेत की रिपोर्टमध्ये पॉझिटिव्ह आलेला आहे, किंवा असं घडू नये मी काय घडू नये म्हणून मी काय करू शकतोय, किंवा असं घडल्यानंतर तिथं प्रिकॉशन काय घेऊ शकतोय, मला सपोर्ट कशा प्रकारे मिळू शकते, असं तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह विचारांना स्वतःला प्रोग्राम करायचा आहे, स्वतःला पॉझिटिव्ह सूचना द्यायचा आहे आणि या माध्यमातून तुम्ही चौथा कॉलम डिस्प्यूटचा भरू शकताय. इथे तुम्हाला काय करायचं आहे, डिस्प्यूट करायचं आहे, चॅलेंज करायचं आहे विचारांना. त्यानंतर पाचवा कॉलम काय आहे, नवीन बिलीफ सिस्टम तयार करणे. पाचव्या कॉलममध्ये तुम्ही नवीन बिलीफ्स काय आहेत ते भरायचं आहे की मला असं होऊ शकत नाही, अशा प्रकारे घडण्याची शक्यता माझ्या आयुष्यात आहे, बिलकुल नाही. थोडक्यात सकारात्मक स्वयंसूचनांनी पाचवा कॉलम तुम्हाला भरायचा आहे. या पाचवा कॉलम म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या नवीन धारणा, ज्या नवीन धारणा तुम्हाला तयार करायच्या आहेत. पाचव्या कॉलममध्ये तुम्ही हे भरायचं आहे की मी शरीरानं तंदुरुस्त आहे, निरोगी आहे, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, मी शरीराने फिट आहे, फाईन आहे, मनाने तंदुरुस्त आहे, मनाने कठोर आहे, कणखर आहे, स्ट्रॉंग आहे. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं चाललेलं आहे, मी सहजपणे कामावर जाऊ शकतो आहे, मी सहजपणे कुठल्याही बाजूला कुठल्याही ठिकाणी प्रवास करू शकतो, मी सहजपणे कुठल्याही गाडीने प्रवास करू शकतो आहे, मी लोकांच्यामध्ये बिनधास्तपणे मिसळू शकतो आहे. अशा प्रकारे सकारात्मक स्वयंसूचना तुमच्या विचाराशी रिलेटेड असणाऱ्या तुम्हाला पाचव्या कॉलममध्ये भरायचं आहे. ॲक्च्युली REBTमध्ये जे मी तुम्हाला 5 कॉलम सांगितले, हे पाचही कॉलम तुम्हाला ॲक्च्युली लिहून करायचं आहे. नुसतं विचार करून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उपयोग नाही. जे विचार येतात ते पाचही कॉलममध्ये तुम्हाला लिहायचं आहे. लिहिल्याचा इफेक्ट खूप चांगला होतो आहे, लिहिल्याचा इफेक्ट खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्हाला हे पुन्हा पुन्हा लिहायचं आहे. आमच्याकडे सुद्धा ज्याला एखादी व्यक्ती ट्रीटमेंटला येतो त्यावेळेला मी या स्वयंसूचना त्यांना रोज 15 वेळा लिहायला लावतो आहे. संमोहनाच्या अवस्थेमध्ये याच सूचना त्याच्या मनामध्ये बिंबवतो आहे. संमोहनाच्या अवस्थेमध्ये याच गोष्टीचं व्हिज्युअलायझेशन करायला लावतो की तुम्ही प्रवास करू शकत आहात, तुम्ही कामाला जाऊ शकत आहात, असं व्हिज्युअलायझेशन करायला लावतो आहे. स्वयंसूचना देतो आहे. मनावर प्रोग्राम करण्यासाठी याच सूचनांचा वापर करत असतो आहे. त्यामुळं हिप्नोथेरपीबरोबर हे काउन्सिलिंगचं REBT technique फार महत्त्वाचं आहे, जे तुम्ही घरीसुद्धा स्वतः प्रॅक्टिस करू शकताय आणि या विकारातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला निश्चितच हे टेक्निक मदत करणार आहे. मित्रो, REBTच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे 8600540055. Thank you मित्रांनो.